Offer, offer, offer! आता जागा घेण्याचं आपलं स्वप्न नक्कीच पूर्ण होणार, कारण RM developers निर्मित महेशा ब्लिस हे आपल्यासाठी घेऊन आले आहेत 120 गुंठ्यांचा भव्य प्रकल्प, तेही अगदी कमी बजेटमध्ये. 1 ते 11 गुंठ्यांचे प्लॉट उपलब्ध. नियोजित आर झोन, प्रति गुंठा 6,99,000 पासून पुढे. रोख खरेदीवर मिळणार खास बक्षीस. 11 गुंठे खरेदीवर एक इलेक्ट्रिकल गाडी, 5 गुंठे खरेदीवर 50 इंची LED TV, 2 गुंठे खरेदीवर फ्रीज, तसेच प्रत्येक गुंठ्यावर मिळणार आकर्षक भेटवस्तू फ्री. उपलब्ध सुविधा: क्लिअर टायटल, त्वरित ताबा, वास्तुशास्त्राप्रमाणे संपूर्ण विकसित बंगलो प्लॉट्स. रिंग रोड पासून 1 किलोमीटर अंतरावर, श्री क्षेत्र आळंदी कॉलेज शाळेच्या अगदी जवळ. संपूर्ण प्लॉटला स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर. प्लॉटमध्ये 20 फुटी अंतर्गत सिमेंट रस्ता, प्रत्येक प्लॉटला ड्रेनेज व्यवस्था, आकर्षक मंदिर व गार्डन. तसेच पुणे इंटरनॅशनल एअरपोर्ट 13 किलोमीटर, पिंपरी चिंचवड महानगरपालिका 8 किलोमीटर, श्री रविशंकर आश्रम 1 किलोमीटर, पुणे विपश्यना केंद्र जवळ, इंग्लिश मीडियम स्कूल 500 metre, Chakan MIDC 19 kilometre, Markal MIDC 2 kilometre, Phulgaon MIDC 6 kilometre, Bhosari MIDC 15 kilometre, Chhatrapati Sambhaji Maharaj समाधी 2 किलोमीटर, गावठाण हद्दीपासून 500 मीटर अंतरावर. तर मग विचार कसला करताय? आजच भेट द्या आणि आपल्या स्वप्नातील जागा त्वरित बुक करा. ऑफिसचा पत्ता: युनियन बँक शेजारी, आळंदी तुळापूर रोड, मरकळ, तालुका खेड, जिल्हा पुणे. आपल्या साईटचा पत्ता: त्रिवेणी आश्रम रोड, गट नंबर 676, मरकळ, तालुका खेड, जिल्हा पुणे. संपर्क 9767140411, तसेच 7057814180, तसेच 8888394705. धन्यवाद.